Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi News. सांगली जिल्ह्यातील घडामोडी पाहण्यासाठी आपण जिओ मराठीचे सर्व चॅनेल आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा. मोफत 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 महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ योजनेसह शासनाच्या विविध योजनेअंतर्गत होणार विट्यातील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे उपचार एकदम मोफत. गोरगरीब रुग्णांसह बांधकाम कामगारांच्या शस्त्रक्रिया आणि औषध उपचार आता पूर्णपणे मोफत. यासह आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आपल्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. विट्यातील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि औषध उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता ST स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा. मोबाईल घ्यायचाय पण पैसे कमी पडतेत, मग आता टेन्शन अजिबात घेऊ नका. आधार आणि पॅन कार्ड घेऊन डायरेक्ट आपल्या दीपक भैयांची यशोदीप मोबाईल शॉपी गाठा. कुठल्याही कंपनीचा फोन असू दे, यशोदीप मोबाईल शॉपी देते सर्वात स्वस्त मोबाईल आणि सर्वात मस्त सर्व्हिस. म्हणूनच आपल्याकडे असते अशी फुल गर्दी. पत्ता समर्थ फोटो स्टुडिओ समोर, कराड रोड, विटा. कार्वे येथील शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्याच्या पडळकर गटाच्या दाव्यानंतर राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. आमदार गोपीचंद पडळकर यांनी घेतलेल्या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमानंतर जोरदार घमासान सुरू झालंय. पडळकर गटात प्रवेश केलेले कार्यकर्ते शिवसेनेचे नसून वैभव पाटलांचे आहेत असा दावा बाबर गटाने केलाय. त्यामुळे आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर तोंडावर आपटण्याची वेळ येऊ नये याची त्यांनी काळजी घ्यावी असा सबुरीचा सल्ला बाबर गटाच्या कार्यकर्त्यांनी थेट आमदार गोपीचंद पडळकर यांना दिलाय. त्यामुळे कार्वे येथील पक्षप्रवेशाच्या घमासानामुळे राजकीय वातावरण चांगलेच तापल्याचे दिसून येत आहे.
कार्वे गावामध्ये जो काल आमदार गोपीचंद पडळकर यांच्या पार्टीमध्ये जो पक्षप्रवेश कार्यक्रम घेण्यात आला, त्या कार्यक्रमामध्ये 17 ते 18 लोकांचा पक्षप्रवेश दाखवला. पण सदर कार्यक्रमामध्ये परगावच्या 3-4 जणांचा आणि वैभवदादा पाटील गटाचा 10 ते 12 जणांचा पक्षप्रवेश झाला असून सदरच्या ह्याच्यात 1-2 कार्यकर्ते फक्त आमचे असून ते पण त्यांच्या काहीतरी वैयक्तिक कारणास्तव तिकडे गेलेले आहेत.
तरी हे जो कारव्यात बाबर गटाला खिंडार वगैरे असे अपप्रचार जो तुम्ही चालू केला आहे, त्यात कोणतंही तथ्य नसून हा चुकीचा प्रचार आहे. विधानसभेच्या टायमाला पण हाच प्रकार झालेला होता, बाबर गटाला खिंडार. त्यातून पण आम्ही दाखवून दिलेला आहे की 642 मताचं कारव्यातून लीड दिला असून सदर गोष्ट पूर्णपणे खोटी आहे. आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी पूर्ण माहिती घेऊन इथून पुढे पक्ष कार्यक्रमाचे प्रवेश घ्यावे. वैभव पाटील यांच्याच गटाचे सर्व कार्यकर्ते आमदार गोपीचंद पडळकर साहेब आल्यानंतर असतात, तेच कार्यकर्ते वैभवदादा आल्यानंतर सुद्धा तेच असतात. एकमेकाला भाड्याने माणसं द्यायचा ट्रेंड हा कारव्यात नवीन तयार झाला असून इथून पुढे पडळकर साहेबांनी शहानिशा करूनच पक्षप्रवेश घ्यावा, नाहीतर असं बिनकामाचं तोंडावर आपटायची वेळ येऊ नये.
कारवे गावात जे खिंडार पडलं खिंडार पडलं, आजपर्यंत दोन वेळा ह्या गोष्टी झालेल्या आहेत. विकासात्मक गोष्टी तुम्ही बरोबरी करा. वैयक्तिक हेवेदावेतून एक दोन वेळा वगळता कार्यकर्ते इकडे तिकडे गेलेले आहेत. बाहेरच्या गावातील कार्यकर्त्यांचे कारव्यात प्रवेश घ्यायचा आणि कारवे गावातून 17-18 लोकांचे पक्षप्रवेश झाले, ह्या गोष्टी असल्या मीडियाच्या माध्यमातून पसरवण्यात काही अर्थ नाही. बरोबर हे कामातून करा.
शंकर नाना म्हणजे एक्साइट बॅटरी आणि एक्साइट बॅटरी म्हणजे शंकर नाना. एक्साइट बॅटरी आणि इन्व्हर्टरचे आपल्या भागातील अधिकृत सेल्स अँड सर्व्हिस सेंटर म्हणजे शंकर नाना. सर्वात स्वस्त बॅटरी आणि सर्वात बेस्ट सर्व्हिस देणारी तब्बल 26 वर्षापासूनची विश्वासाची परंपरा. मग वाट कशाची बघताय? इन्व्हर्टरसह सर्व प्रकारच्या बॅटरीसाठी आणि तुमच्या घरासाठी सर्वोत्तम सौर ऊर्जा डायमंड सोलार एनर्जीसाठी शंकर नानांना लगेच फोन करा. आपला माणूस, विश्वासातला माणूस. संपर्क आपल्या स्क्रीनवर. पत्ता फक्त आणि फक्त नेवरी नाका.
Geo Marathi, ते धडक ते धडक.